बकुळा ऐन पंचविशीतली तरुणी. लग्नानंतरच दोनच वर्षात पतीचं निधन झालं. चार महिन्याच्या बबन्याला तिच्या भरवशावर ठेवून तिचा धनी देवाघरी निघून गेला होता. तेव्हापासून ऐन तारुण्यात विधवा झालेली बकुळा गावामधल्या लोकांच्या वासनांध पापी नजरा चुकवत स्वतःच्या पवित्र्याला सांभाळत जगत होती. एक दीड एकर शेती होती. कुणाचा बैल बारदाना घेऊन ती शेती करून घ्यायची. पोटापुरतं सहज मिळायचं. बबन्या आणि ती दोनच पोटं खायला तरी किती लागणार? त्यातल्या त्यात बबन्या शाळेत जायला लागल्यापासून त्याचं काही धान्य, डाळी, तांदूळही मिळायचं. त्यात दोघांचं बऱ्यापैकी भागायचं. परिस्थिती माणसाला खंबीर बनवते म्हणतात ते तिच्या बाबतीत खरं ठरलं होतं. ती मागच्या आठ वर्षापूर्वीचा भूतकाळ आठवू लागली. आई वडिलांची एकुलती एक मुलगी बकुळा लग्न करून सासरी आली. संस्कारी मुलगी, चार भावांच्या भरल्या घरातली, चुलत्या काकूंच्या हाताखाली राबलेली, लक्ष्मीवाणी सुंदर, नाकीडोळी नीटनेटकी, सासरी बऱ्यापैकी रमली. बाबूराव आई वडिलांचा एकुलता एक लाडका मुलगा, पाच एकर जमिनीचा मालक, निर्व्यसनी, सद्वर्तनी, चारित्र्य संपन्न असलेला बाबूराव बकुळाला प्राणापेक्षाही जपत होता. दोघांचा सुखात चाललेल्या संसाराला कुणाची दृष्ट लागली कुणास ठाऊक. एका वर्षात तिच्या सासऱ्याला एक दुर्मिळ आजार पड जडला अन चार महिने अंथरुण धरून शेवटी मरण पावला. सासऱ्यांच्या पाठोपाठ सासूनेही परलोकाचा मार्ग धरला. आई वडिलांची जागा घेतलेली सासू सासरे गेली आणि बकुळ्याच्या संसाराची पडवड व्हायला सुरुवात झाली. आई वडिलांच्या मृत्यू मृत्यूची बाबूरावने चांगलीच हाय खाल्ली. वडिलांच्या आजारावर झालेला खर्चापायी कर्ज काढावे लागले होते. त्याच्यातच बाबूरावला आई वडिलांच्या मृत्यूचे खूप दुःख सात्वन होते. ते विसरण्यासाठी तो मित्रांच्या संगतीने दारू व्यसन करायला लागला. घरातील सुख शांती हळूहळू निघून गेली. कर्जाची रक्कम वाढत गेली. सावकाराने कर्जफेडीसाठी तगादा लावला. त्यासाठी दोन एकर जमीन विकावी लागली. जमीन विकून सावकाराचे कर्ज फेडून उरलेली रक्कम घरात खर्चण्यात उपयोगी पडेल असे वाटून तिच्याजवळ ठेवलेली होती. मात्र बाबूराव आणखीच दारूच्या व्यसनाच्या आहारी गेला. रोज रोज दारू पिण्यासाठी बकुळाकडून पैसे घ्यायचे. मित्रांसोबत दारू प्यायचे. तिच्या जवळचे पैसे संपले तसे त्याने आणखी दीड एकर शेती विकून टाकली. त्या पैशातून कुठेतरी रात्र रात्र पिऊन पडायचा. कधीतरी कुणा कुणीतरी उचलून आणून टाकायचं. खायची प्यायची बिलकुल शुद्ध नसायची. आणणारे काही चांगले असतील असं नाही. तरुण बकुळाकडे वासनांध नजरेने बघायचे. कुणी तर काही तरी निमित्त काढून तिच्या शरीराला स्पर्श करायला बघायचं. कधीतरी दारूच्या नशेत झिज झिजलेला कुणी तिच्याशी अश्लील भाषेत बोलायचं. बकुळाला हे सारं सहन होत नव्हतं. पण सांगणार कुणाला? ऐकणारं धड असायला हवं ना? त्याला सांगायला गेलं तर तो उलट तिलाच नावं ठेवायचा. हिच्याच पायी ठरव ठरवायचंच नाही नाही तो आरोप करायचा. तिच्या पवित्र चारित्र्यावर शिंतोडे उडवायचा. म्हणतात ना, पावसानं झोडपलं आणि नवऱ्यानं मारलं तर तक्रार करायची कुणाकडं? दिवस गेलेल्या बकुळाला रोजच अशा अनेक पापी नर नजरांचा बलात्कार सहन करावा लागत होता. एक दिवस तिने मोठ्या हिमतीने नवऱ्याला आपल्या पोटातल्या बाळाविषयी सांगितलं. वाटत होतं बाळ येणार म्हणून त्याला आनंद होईल, त्याचे डोळे उघडतील, तो ताळ्यावर येईल. पण झाले ते उलटच. कलंकिनी, कुठं तोंड काळं केलंस? मी शुद्धीत नसताना कुठं पालथी झालीस? हे पोर माझं नाही, ज्याचं झालंय त्याच्याकडं जा, जा चालती हो माझ्या घरातून. असं म्हणत त्याने तिला खूप मारलं. हाताला धरून घराबाहेर काढलं. आधारासाठी बकुळा माहेरी आली. चार पाच दिवस राहून पुन्हा सासरला आली. लग्न झालेल्या स्त्रीसाठी माहेर केवळ पाहुणा पणानं येण्यासाठीच असतं. तिथं कायमचं थोडंच राहता येतं. तिची ही अवस्था तिच्या आई वडिलांना सहन झाली नाही. हृदयविकार असलेले वडील लाडक्या कन्येचे दुःख पाहून जोराच्या झटक्याने गेले. त्याच काळात कोरोनासारखा भयानक आजार जगात धुमाकूळ घालत होता. वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी आलेल्या कुण्या नातेवाईकाकडून कोरोनाची लोण त्यांच्या घरापर्यंत आली. आई आणि भाऊ आजारी पडले. त्यांना तपासण्यासाठी आलेल्या डॉक्टरांनी तपासले असता ते दोघेही कोरोना पॉझिटिव्ह निघाले. त्यांना दवाखान्यात भरती केले गेले. घरातल्या इतर सदस्यांना आणि बकुळाला घरातच पंधरा दिवस क्वारंटाईन करण्यात आले. तिथे येण्यास कुणालाही परवानगी नव्हती. दवाखान्यात असलेली आई आणि भाऊ यांना चार दिवसाच्या अंतराने मृत्यूने गाठले. त्यांचे शवसुद्धा अंतिम संस्कारासाठी परत मिळाले नाही. दुःखाने खचलेल्या बकुळाचा बकुळाला डॉक्टरांच्या परवानगीनेच सासरला यावे लागले. बकुळा सासरला आली. ती आता पूर्णपणे कोलमडली होती. तिकडे माहेरची परिस्थिती अशी, इकडे अशी, इकडे आड तिकडे विहीर. दारुड्या नवऱ्याचा संसार करणं केवढं अवघड असतं हे त्याच संसार करणाऱ्या स्त्रीलाच कळतं.
बकुळाला मन मोकळं करायला कुठेच जागा नव्हती. नवऱ्याच्या व्यसनामुळे तिच्याकडे कुणी बायकाही येत नव्हत्या. ती तिलाही कुठे जाता येत नव्हतं. त्यामुळे तिची फारशी कुणाशी मैत्री झाली नव्हती. नवरा ऐकण्याच्या पलीकडे गेलेला होता. सांगून उपयोग नव्हता. पालथ्या घड्यावर पाणी. आणि अशाच परिस्थितीत तिचे दिवस भरत आले. एक दिवस तिच्या पोटात खूप दुखायला लागलं. बाबूराव त्या दिवशी कुणास ठाऊक कसा पण व्यसन केलेला नव्हता. वरच्या आळीतील हौसाला बोलवलं. तिला मदतीला घेऊन त्याने बाब बकुळाला दवाखान्यात नेलं. तिथं तिने एका पुरुष बाळाला जन्म दिला. बाबूरावच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. भाऊजी, पेढे आणा लवकर. सर्वांना पेढे वाटा आणि बाळासाठी एक छोटीशी लंगोटी पण आणा. जा लवकर. हौसा आणि अतिउत्साहात होती. बाबूराव पळतच बाजारात गेला. पेढ्याचा एक बॉक्स घेतला. कपड्याच्या दुकानात जाऊन दोन तीन लंगोटे विकत घेतल्या आणि परत आला. दोन दिवस बकुळा दवाखान्यात होती. या दोन दिवसात बाबूरावने दारूचा घोट नाही घेतला. तिला वाटलं देव पावला, दारू सुटली. तिला माहेरी जाऊन उपयोग नव्हता. म्हणून तिनं दवाखान्यातून सुट्टी झाल्यावर आपल्या स्वतःच्या घरी जायचे पसंत केले. सोबतीला आपल्या विधवा वहिनीलाच इकडे बोलवून घेतलं. घरातले कामं करून ती बाळ बाळंतणीचेही सर्व काही करत होती. जवळपास एक महिनाभर बाबूरावची दारू बंद होती. बकुळा खुश होती. तिला वाटत होते बरे झाले, नवऱ्याला गुण आला, व्यसन कायमचेच सुटले, तर तो चांगल्या मार्गाने कमवायला तरी लागेल. आणि खरोखर बाबूरावने कधी काळी व्यसन केले होते की नाही याची शंका यावी एवढा तो सरळ वागत होता. मात्र एक दिवस अचानक नको ती गोष्ट तिच्या नजरेस पडली आणि तिच्या डोळ्यासमोर अंधारी आली. कोरोनामुळे बकुळाची आई आणि भाऊ हिरावून घेतले. घरात एकटी वहिनी मंजुळा तिचा लहान मुलगा सोबत तिच्या लहान मुलासोबत राहत होती. साधारण बकुळापेक्षा एक वर्षाने मोठी असलेली तिची वहिनी दोन वर्षाच्या मुलाला घेऊन राहू लागली होती. बकुळाच्या दवाखान्यामुळे ती मुलाला इकडे घेऊन आलेली होती. घरातले बाळंतणीचे काम करत होती. खायला प्यायला व्यवस्थित करत होती. सर्व काही व्यवस्थित सुरू होते. अचानक तिचे शरीर तिच्या मनाविरुद्ध बंड करू लागले. रात्र रात्र झोप यायची नाही. रात्र रात्र जागून काढायची. जीवाची तगमग व्हायची. परंतु मनाची घुसमट सांगायला कुणाला. इकडे बाबूराव दारूपासून दूर राहू लागला होता. मंजुळा आल्यामुळे खाणेपिणे वेळेवर आणि व्यवस्थित होऊ लागले होते. व्यसनाधीन असताना पत्नीच्या शरीराचा भोग घेणे फारसे व्हायचे नाही. व्यसनांच्या धुंदीत शरीर ढिले पडून जायचे. मात्र आता कधीतरी त्याला काम सतावू लागला.
त्यात मंजुळासारखी तरुण आणि सुंदर स्त्री घरात वावरत होती. रात्री बेरात्री झोपेतून उठल्यावर नकळत तिच्या तरुण शरीराकडे त्याची नजर जायची आणि त्याची त्यालाच लाज वाटायची. कधीतरी ते त्याची आणि मंजुळाची नजरानजर व्हायची. आपापल्या ठिकाणी दोघेही चाचपायचे. स्वतःला अपराधी समजायला लागायचे. परंतु हळूहळू दोघांनाही जास्तीत जास्त एकमेकांचा सहवास हवा हवासा वाटायला लागला. कधीतरी काही देण्याघेण्याच्या निमित्ताने स्पर्श व्हायचा, तोही गोड वाटायला लागला आणि त्याचा व्हायचा तो परिणाम झालाच. दोघांमधले पवित्र नाते संबंध विसरून केवळ नर आणि मादी एवढाच संबंध लक्षात ठेवून त्या दोघांमध्ये शरीरसंबंध प्रस्थापित झाले. बकुळाच्या नकळत अधूनमधून त्यांची प्रणयाराधना सुरू झाली. दोघेही खुश राहू लागले. त्यांच्या राहणीमानातला हा बदल बकुळाच्या लक्षात आला. पण बरे झाले, व्यसन सुटले. खाणेपिणे वेळेवर होते म्हणून असेल असे वाटून तीही खुश झाली. पण एक दिवस तिच्या डोळ्यांनी बघितलं आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकली. जीवाचा तिळपापड झाला. पण काही बोलता येत नव्हते. मनाची नुसती घुसमट होत होती. एक महिन्याच्या विश्रांतीनंतर बकुळाने मंजुळाला परत नेऊन घालायला लावली. तिची साडीचोळीची बोळवण करून तिने मंजुळाला नेऊन सोडायला लावले. मंजुळा गेल्यापासून बाबुरावला करमेनासे झाले. तो पुन्हा व्यसन करायला लागला. दोघांमध्ये खटके उडू लागले. तो आता तिच्याजवळ सुद्धा यायचा नाही. शेजारीपाजारी कारण विचारायचे, परंतु ते सांगणे शक्य नव्हते. तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करण्यापलीकडे ती काही करू शकत नव्हती. मंजुळा इथे असताना बाबुराव दारू पित नव्हता हे तिच्या शेजाऱ्यांच्याही लक्षात आलं होतं. तसं एक एक दोन शेजारींनी तिला सांगूनही बघितलं होतं. अगं, तुझी भावजय इथं होती तवर हा दारूला शिवत नव्हता. तिचा धाक धरत होता. तिलाच आण ना काही दिवस इथं व्हायला. शेजारचीच रखमा म्हणाली होती. अक्का, तुमचं म्हणणं खरं हाय, पर पाहुण्या माणसाला कायम ठेवता येत येतं व्हय? अन आपल्या नशिबाचे भोग तिला कशाला भोगायला लावायचे म्हणते मी. खरं कारण लपवून तत्त्वज्ञान सांगणं किती अवघड गेलं होतं तिला, तिलाच माहिती. खरं कारण तिला कधीच सांगता आलं नाही. तिच्या मनाची घुसमट सहन करत ती तसेच जीवन जगत राहिली. आतल्या आत जळत राहिली. कधी कधी तिचे शरीरही बंड करू लागायचे. पण मंजुळाचा अनुभव लक्षात घेता तिने आपल्या मनाला खूप प्रयत्नपूर्वक शांत ठेवले होते. मुलगा लहानाचा मोठा होत होता. बाबुरावचे व्यसन वाढत होते. त्याला घराचे, मुलाचे, पत्नीचे भान राहिलेच नाही.
दिवसा दिवसरात्र दारूच्या नशेत बा राहणारा बाबूराव एक दिवस गावातल्या आडात तोल जाऊन पडला. लोक जमा झाले. त्याला वर काढलं, परंतु तोवर त्याचा जीव गेला होता. खूप रडली होती बकुळा. दारुडा का होईना जीवाचा आधार होता तो. तिच्या डोईचं झाकण गेलं होतं ते. त्या दिवशी दिवसभर शून्यात नजर लावून बसली होती. खाण्यापिण्याचं भान सुटलं होतं. साऱ्या आईबाईंनी समजावून सांगितलं, पण बकुळा ऐकायला तयार नव्हती. एक जाणकार म्हातारी आली. तिनं तिला कुणी काहीही सांगू नये असं सांगितलं. तसा तासाभरानं तिच्या चार महिन्याच्या बाळाला बबन्यानं हळूच चिमटा घेतला. तो रडायला लागला तसं त्या म्हातारीनं त्या रडणाऱ्या बाळाला तिच्यासमोर आणून ठेवलं. रडणाऱ्या बाळाला पाहून आईचं हृदय द्रवलं. बकुळानं त्याला छातीशी कवटाळलं आणि निश्चय केला, मला जगायचंय, या लेकरासाठी जगायचंय. बाळा बबन्या, नाही तुला सोडून नाही जाणार म्या. तुझा बाप जरी तुला असा अर्ध्यावर सोडून गेला असला तर म्या तुला लय मोठा माणूस बनवणार हाय, असं म्हणत तिने डोळ्यातील आसवं पुसली आणि मोठ्या निर्धारानं पुढील सर्व कार्यक्रम रीतिरिवाज प्रमाणे पूर्ण केलं. बाबूराव गेला तर बकुळा अगदी उघडी पडली होती. बबन्याशिवाय तिला तिच्या जीवनात जगण्यासाठी काही शिल्लक नव्हतं. आजूबाजूच्या लोकांचं टोमणे खाता खात ती जीवन जगत होती. काही लोक तर बकुळानेच दारुड्या नवऱ्याच्या व्यसनाला कंटाळून त्याचा काटा काढला असेही म्हणत होते. तरी बरं बकुळाला तोल तरी बरं बाबूरावचा तोल जाऊन आडात पड पडताना चार पाच लोकांनी पाहिलं होतं. बकुळानं मोठ्या हिमतीनं मनाच्या घुसमटीला दाबून आतापर्यंत जीवनाचा प्रवास केला होता. आता कुठं चार घास ती सुखाचे खाऊ लागली होती. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.